नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन म्हणजे सरकारचा निरोपाचं अधिवेशन, तर शेतकरी, रोजगार, तरुणांचे मुद्दे यावर uddhav thackeray सरकारला पत्रकार परिषदेत घेरलं. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात गळती, बोगद्याचं काम निकृष्ट दर्जाचं, ठेकेदाराची चौकशी करण्याची मनसेची मागणी, अन्यथा रस्त्यावरती उतरणार, मनसेच्या वैभव खेडेकरांचा इशारा. अलिबागमधील मोरबे धरणग्रस्त कृती समितीच्या आंदोलनाला सुरुवात, तर मोरबे धरणाच्या समोर पोलीस बंदोबस्तात उपोषण सुरू, सर्व प्रकल्पग्रस्त एकवटले. आणि कोकणात मुसळधार पावसाला सुरुवात, धबधबे झाले प्रवाहित, पर्यटकांची धबधब्यांवरती गर्दी. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आज गुरुवारपासून म्हणजे 27 जूनपासून सुरू झालंय. येत्या 3-4 महिन्यात विधानसभा निवडणूक होणार असल्याने 14व्या विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन आहे. मात्र निरोपाच्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. शुक्रवारी निरोपाच्या अधिवेशनात गाजर संकल्प सादर होईल अशी घणाघाती टीका शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी केली आहे. तर अधिवेशन काळात आमच्याकडून महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने जीवाभावाचे प्रश्न उपस्थित केले जातील अशी माहिती देखील यावेळेला uddhav thackeray यांनी दिली आहे.
या सरकारचं निरोप घेण्याचं अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र या सरकारला बाय बाय सरकार म्हणते, खोके सरकारला बाय बाय म्हणते. जर या सरकारला जरा जरी संवेदना असतील तर त्या घोषणा आपण आत्तापर्यंत गेल्या 2 वर्षात जेवढ्या केल्या त्याची पूर्तता किती झाली एवढं जरी त्यांनी खरेपणाने उद्या नीट सांगितलं तर मी म्हणेन खूप झालं. तर ताई म्हणजे जवळपास 6,250 आत्महत्या या गेल्या 2-1 वर्षात झालेल्या आहेत. म्हणजे पुन्हा ढोबळमानाने पाहिलं तर साधारणतः रोज 9 शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत. विदर्भातील शेतकरी असो, मराठवाड्यातील शेतकरी असो, यांचा वाली कोणी राहिलेला नाही आहे. जर का आपण बघितलं तर यांनी ज्या काही घोषणा केल्या, मी मुद्दामून आकडेवारीच घेऊन आलेलो आहे. साधारणतः 10,022 कोटीची नुकसान भरपाई देणं बाकी. यांनी किती जरी आव्हानला तरी जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की हे जाहीर केलेले आकडे नुसते कागदावर आहेत. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात किंवा त्याच्या खात्यात अजूनही पैसे येणं बाकी आहे.
साधारणतः गेल्या 1 जानेवारीपासून आत्तापर्यंत 1046 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. की ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा ही एक योजना आहे, तसं हे सरकार लाडकी बहीण ही काहीतरी एक योजना आणते. माझं म्हणणं आहे जरूर आणा, लाडकी बहीण योजना आणा, पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका. लाडका भाऊ म्हणून पण आणा, लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मदत करा. बरोबर आहे. पहिल्या प्रथम महायुतीमध्ये त्यांच्या अपयशाच्या धन्याचा चेहरा समोर येऊ द्या, कारण ते एकमेकाकडे बोटं दाखवते, तुमच्यामुळे आम्ही अडलो पडलो, त्यांच्यावर तो चेहरा येऊ द्या. आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा माझा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे पहिलं मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो, वाजवले ना 12 आता जाऊ द्या ना घरी. तर आता त्यांच्याकडनं अपयशाचा धनी कोण हा चेहरा पहिला नक्की होऊ द्या. आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आम्ही करू द्या.
मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या तसंच अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या कशेडी बोगद्याची दुसरी मार्गिका पुढील 2 महिन्याच्या आत म्हणजेच ऑगस्ट अखेरपर्यंत वाहतुकीसाठी खुली होणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता संतोष शेलार यांनी दिले. त्यामुळे यंदा कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी प्रवास आणखी सुखकर होणार असल्याचं बोललं जात आहे. कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या कशेडी बोगद्याला एकूण 2 लेन आहेत. दोन्ही लेनसाठी 2 स्वतंत्र बोगदे आहेत. मुंबईकडे जाणारा बोगदा पूर्ण झाल्यामुळे सध्या गेल्या 2 महिन्यांपासून एकाच बोगद्यातून येणाऱ्या आणि जाणाऱ्या दिशेने वाहतूक सुरू होती. मात्र आता गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनच्या दुसऱ्या बोगद्याचं काम देखील अंतिम टप्प्यात आलेलं असून गणपतीपूर्वी ऑगस्ट महिन्यात हा बोगदा देखील सुरू होईल अशी माहिती मुख्य अभियंता शेलार यांनी दिली. त्यामुळे खरंच ही कोकणकरांसाठी कमी वेळेत आणि सुरक्षित प्रवास होणार आहे. ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी देखील असल्याचं बोललं जात आहे.
आमचा प्रयत्न हा आहे की ऑगस्टमध्ये आम्ही त्याला ऑपरेटिव्ह करतोय. आताही आम्ही त्याची पाहणी केली, थोडंसं त्यातलं कॉन्क्रिटिंग राहिलेलं आहे, काही लाईनिंग वगैरे पण राहिलेलं आहे, तर ते पूर्ण करतोय आम्ही. ते पुलाचं कामही आता होत आलं आहे, पाहिलं आम्ही. ऑगस्ट अखेरीपर्यंत आमचं करण्याचा प्रयत्न आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात गळती सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेकडून नाराजी देखील व्यक्त करण्यात आली. बोगद्याला गळती लागल्यामुळे प्रवासी जीव मुठीत घेऊन सध्या प्रवास करतायत. याच पार्श्वभूमीवरती आता काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेकडून नाराजी व्यक्त झाली. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी या संपूर्ण बोगद्याची पाहणी करून नाराजी व्यक्त केलेली आहे. ठेकेदारांची चौकशी करण्याची मागणी आता मनसेकडून करण्यात आली. तर सदरचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून करोडो रुपये पाण्यात गेलेले आहेत. याला ठेकेदार आणि प्रशासन जबाबदार असून त्याची चौकशी करावी, अन्यथा मनसे रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराच मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी दिलाय.
मी आता पोलादपूर म्हणजे रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा हा आपला नातूनगर बोगद्यामध्ये आहे, कचेरी बोगद्यामध्ये आहे. या आता याला चालू होऊन कदाचित एकच वर्ष झालं असेल. ह्या एक वर्षामध्ये या सगळ्या टनेलला, बोगद्याला प्रचंड प्रमाणात गळती लागलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे त्या केलेल्या नाही. त्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मला एक ह्यातनं गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई येते तर इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे. प्रशासनाला विनंती आहे की ह्या टनेलमधनं पाईपलाईन करून आमच्या खेडला पाणी न्यावं, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. सांगण्याचा उद्देश एवढा, करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. याला हे प्रशासन जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहेत, यांच्यावरती खातेनिहाय चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आताच्या विधानसभेमध्ये. आणि आमच्या कोकणवासियांच्या माथी हा जो काही निकृष्ट दर्जाचा हायवे किंवा खराब हायवे त्यांनी हे केलेला आहे, तर चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते, चांगल्या पद्धतीचे टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत. हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
नवी मुंबई महापालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण मोहीमेअंतर्गत पावसाळ्यात नवी मुंबईमधील महामार्ग आणि मुख्य रस्ते विशेष मोहिमेअंतर्गत डीप क्लीन केले जात आहे. याचाच एक भाग म्हणून आज ठाणे बेलापूर मार्गावरती तसंच ऐरोली रेल्वे स्थानक परिसरात डीप क्लीन मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत ज्येष्ठ नागरिक, सफाई कर्मचारी आणि पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी सहभाग घेतला होता.
आपल्याला सर्व मुंबई महानगरपालिका ही राज्यामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर आहे. आपण जर बघितलं तर मिलियन प्लस सिटीमध्ये देशामध्ये सुद्धा आपण जवळजवळ दुसऱ्या क्रमांकावर आहोत, जरी टेक्निकली तिसरा असला, परंतु ही स्वच्छता ही कायम त्याच्या सातत्य ठेवण्यासाठी आपल्याला कायमची ही स्वच्छता ठेवली पाहिजे. आणि आता त्यामुळे आम्ही जरी पावसाचा आता आपल्याला दिसत असेल, पावसाळी पाऊस सुरू आहे, आज स्टेशन परिसर आपण घेतले, रेल्वे स्टेशनचं हे आपल्याकडे ऐरोली आपण स्टेशनच्या इथं उभे आहोत आणि ऐरोली स्टेशनचा परिसर आणि त्याच्याचबरोबर आपला हा ठाणे बेलापूरचा हायवे, हे दोघांची स्वच्छता आपण आज घेत आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हायवेच्या बाजूला वाहतूक खूप मोठी असते किंवा हायवेवरून मोठ्या जी वाहतूक आहे त्याच्यामध्ये बांधकाम साहित्य घेऊन जाणारी सुद्धा वाहतूक मोठ्या प्रमाणात होते आणि बांधकाम साहित्याची वाहतूक होत असताना बऱ्याच ठिकाणी रेती ही रस्त्यावर पडली जाते आणि त्याचंच धुळीचं रूपांतर त्याच्यामध्ये होऊन हवेचं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे आपण हे सर्व हायवे, सायन पनवेल हायवे आहे, मागच्या शनिवारी आपण सायन पनवेल हायवेचे डीप क्लिनिंग घेतलं, आज आपण ठाणे बेलापूर इथं आज आहोत आणि हे ठाणे बेलापूर हायवेसुद्धा याच्यावरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक ही बांधकाम साहित्याची होत असते. त्याच्यावर पडलेली जी माती आहे खडी आहे ती उचलून घेतल्यानंतर धुळीचं प्रदूषणसुद्धा कमी होईल आणि नागरिकांच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा होईल. स्वच्छतेबरोबर तुमचं आरोग्यसुद्धा हे राखलं जाईल, ही एक त्याच्यामागची भूमिका आहे.
नवी मुंबई APMC मार्केटमध्ये भाजीपाला आवक कमी झाल्याने भाज्यांचे दर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. किरकोळ मार्केटला भाजीपाला दर 200 रुपये किलोवरती जाऊन पोहोचलेला आहे. तर प्रत्येक भाजीचे दर दुप्पट तिप्पट वाढल्याने ग्राहकांच्या तोंडचं पाणी पळालंय. एकीकडे भाजीपाला वाढला असतानाच कांदा बटाटा सुद्धा 50च्या घरात गेल्याने महिन्याचं बजेट मात्र कोलमडलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अवकाळीचा जोरदार पाऊस झाल्याने भाजीपाल्याचे आलेले उत्पन्नावरती परिणाम झालेला आहे. गावावरून आलेल्या गाड्यांमध्ये भिजलेली भाजी असल्याने नाशवंत निघत आहे. तर काही भागात कडाक्याचं ऊन कायम असल्याने भाजीपाला उत्पन्न कमी होत आहे. या सर्वांचा परिणाम झाल्याने APMCतील आवक निम्म्यावरती आलेली आहे. 700 ते 800 गाड्यांच्या जागी सध्या फक्त 400 ते 450 गाड्या भाजीपाला येतोय. मोरबे धरणग्रस्त आंदोलनाची सुरुवात ही मोरबे धरणाच्या समोर झाली असून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व प्रकल्पग्रस्त एकवटलेले आहेत. त्यामुळे हे आंदोलन यशस्वी होईल अशी खात्री आंदोलनकर्त्यांना आहे. गेली 34 वर्ष मोरबे धरणग्रस्त कृषी समितीच्या माध्यमातून आपल्या न्याय हक्कांसाठी लढा दिला जात आहे. पण गेंड्याचे कातडे पांघरून बसलेले शासन सध्या गप्प आहे. याला जाग आणायची आहे हे मोरबे धरणग्रस्त कृती समितीने आता ठरवलेलं आहे. आज मोरबे धरणाच्या समोर आणि चोख पोलीस बंदोबस्त असताना उपोषण सुरू करण्यात आलंय. महिला भगिनींची उपस्थिती या ठिकाणी दर्शनीय आहे. आमची सहनशीलता संपली आहे. त्यामुळे पहिले 3 दिवस साखळी उपोषण होईल. 3 दिवसानंतर आमरण उपोषणाला सुरुवात होईल. त्यातून काही निष्पन्न झाले नाही तर नवी मुंबईला होणारा पाणी पुरवठा बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे. तरी शासनाने दखल घेतली नाही तर लहान मुले, महिला, पुरुष, तरुण व वयस्कर मोरबे धरणात जलसमाधी घेतील असं कार्याध्यक्ष परशुराम मिरकुटे यांनी जाहीर केलं आहे. मोरबे धरणग्रस्त जनतेला पूर्ण पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे हे देखील उपस्थित होते.
की 30 वर्षात हा धरण बेकायदेशीर कसा बांधला? अधिकाऱ्यांनी 88चा कायदा, 89 99चा कायदा असे अनेक कायद्यांची लेखी आश्वासने आम्हाला दिली. आता वाघमारे साहेबांनी तर 2013चा 6 महिन्यापूर्वी तुम्हाला कायदा लागू करतो आणि शासनाला तो प्रस्ताव पाठवतो म्हणून आश्वासन आमच्या 90 लोकांच्या बैठकीमध्ये केला, पण अजूनसुद्धा तो प्रस्ताव पाठवणार. ह्यो प्रकल्प बेकायदेशीर बांधला. बांधवानो, हे सगळी लोक करोडपती आहेत. आज जमीनला इथे 1 कोटीचा भाव आहे आणि एकेकाकडे 10-10 एकर जमीन होती, म्हणजे 10-10 कोटीची मालक आहेत. यांची जमीन फक्त 14,000 रुपये एकर घेऊन किंवा 80 रुपये एकर पोट खराबा घेऊन आमच्या सगळ्या लोकांना देशोधडीला लावले.
तो धरण बांधताना 70 कोटीत बांधणार होते 90 साली. त्या धरणाचा बजेट वाढवून 383 कोटी 97ला करून तो धरण त्याही सिडकोला विकला. धरणग्रस्तांना कायदा नाही, पुनर्वसनाचा फायदा नाही, लाभक्षेत्राचा फायदा नाही, उपजीविकेला साधन नाही. यांच्यावर कोणताही कायदेशीर आमची जमीन, आमचा धरण आणि प्रशासनाने परस्पर नवी मुंबईला कसा विकला याचा चौकशी शासनाने करावी. आमच्या प्रकल्पातल्या चौक गावच्या चौक ग्रामपंचायती सुद्धा पाणीपट्टी करोडो रुपयांनी थकते. मी काल जेव्हा प्रकल्पग्रस्तात फिरलो चौकमधल्या, अहो आमची जमीन गेले आणि आम्हाला इतकी पाणीपट्टी, म्हणजे आमची जमीन, आमच्या जमिनीवर धरण बांधला, शासनाने बांधला आणि फायदा कोण उचलतोय? नवी मुंबई पालिका.
खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या जांबरुंग उंबरविरा ठाकूरवाडी येथील आदिवासी बांधवांच्या जामरुंग धरण बांधण्यासाठी जमिनी पाटबंधारे विभागाने घेतल्या असून त्यांना त्यावेळी दिलेला मोबदला हा अतिशय तुटपुंज असून त्यांना आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे मोबदला मिळावा यासाठी त्यांनी आज वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली खालापूर तहसीलदारवरती मोर्चा काढून सकाळपासून उपोषण चालू केलंय. सरकारच्या पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडून सन 1991-92 साली आदिवासी जमिनी 49.50 हेक्टर जमीन बेकायदेशीर संपादित केली. मात्र त्या जामरुंग धरणाचं काम 2019ला चालू झालं असून अद्यापपर्यंत पूर्ण झालं नाही. मात्र त्या शेतकऱ्यांना 2024च्या बाजारभावाप्रमाणे आदिवासी शेतकऱ्यांना गुंठा 12 लाख रकमेच्या 4 पटीने तात्काळ मोबदला सरकारने द्यावा, तर जामरुंग उंबरविरा येथील शेतकऱ्यांची सर्व भातशेती जमीन पाटबंधारे विभागातून उत्खनन केली असल्याने सदर गावात 145 घरे असून त्यांना सरकारकडून मोबदला मिळत नाही तोपर्यंत उदरनिर्वाहासाठी 50,000 रुपये पोटगी द्यावी व संबंधित दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करावा यासाठी आज सकाळपासून खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण चालू केलेलं आहे. यावेळी ग्रामस्थ घनश्याम शिंदे, अनंता मेंगाळ, वाळकू होला, परशुराम साबळी, धर्मा भस्मा, शारदा शीत, कुसुम पारदी, कुसुम कातवारा आदींसह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मौजे उंबरविरा जामरूद ह्या लोकांची जमीन पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडून अनलिगली अनधिकृत बेकायदेशीर पूर्ण उत्खनन केलेले असून त्यांना कुठला नोटीस नाही, कुठला मोबदला न देता त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर शासनाकडे आम्ही राष्ट्रपतीपासून त्यांना निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना की जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत त्यांना पोटगी दर महिना 50,000 रुपये शासनाने तात्काळ द्यावे, नाहीतर दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. हे शासनाने तात्काळ करावं. जोपर्यंत ह्या कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
जय जामरुंग ठाकूरवाडी उंबरविरा इथं प्रकल्पग्रस्त डॅम संदर्भात मागण्यात आमच्या इथं आमच्या जमिनी त्या डॅमच्या संदर्भात गेलेल्या आहेत डॅममध्ये. तर शासनाने आता 1992 साली डॅमचा प्रकल्प राबवलेला आहे. तिथं आता त्याला 31-32 वर्ष होतील. तिथं अजून कुठल्याही प्रकारचं 2019मध्ये काम चालू केलं तुटक फुटक आणि त्या शासनाने कुठलीही नोटीस न देता आमच्या जमिनी उद्ध्वस्त केल्या. त्याच्यासाठी संदर्भात आम्ही तहसील कार्यालयामध्ये मोर्चा आणि उपोषणासाठी आलेलो आहेत. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. डॅमचं काम पण व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हे जामरुक विरा ते गावाचं धरण हे केलेलं आहे. त्यांना मागण्या पूर्ण करण्यात ते द्यावं आणि त्यांचा मोबदला द्यावा, हेच आमच्या मागण्या पूर्ण करावे सरकारने.
रायगडमध्ये कालपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. यामध्ये अनेक नद्या, नाले, धबधबे तुडुंब भरून वाहत आहेत. शेतकरी राजा देखील आता सुखावलेला आहे. शेतीच्या कामांना आता चांगला वेग आलाय, तर लावणीचं काम देखील आता जोमाने सुरू आहे. रायगडमधील अनेक पर्यटन स्थळे आता फुलणार असून मोठ्या प्रमाणात पर्यटक सध्या रायगडमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.